नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा नोव्हेंबर सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर आज सकाळचं किमान तापमान पाहिलं तर सोलापूरमधील जेऊर येथे सर्वात कमी नऊ अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. त्यानंतर इकडे जळगाव नऊ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, गोंदिया दहा पूर्णांक चार अंश सेल्सिअस, नाशिक दहा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, अहिल्यानगर अकरा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस, बीड अकरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगर अकरा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, महाबळेश्वर बारा पूर्णांक तीन, सातारा तेरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस, इकडे बुलढाणा बारा पूर्णांक सहा, अमरावती बारा पूर्णांक पाच, वाशिम बारा पूर्णांक आठ. म्हणजे विदर्भातही बऱ्याच ठिकाणी तापमान बारा अंश सेल्सिअसपर्यंत घसरले. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तापमानात घसरण आहे. मध्य महाराष्ट्रातही चांगलीच घसरण आहे. आणि इकडे मुंबईच्या आसपास मुंबई सा सांताक्रूजमध्ये एकोणीस अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. इकडे शिवाजीनगरमध्ये तेरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे राज्यात बऱ्याच ठिकाणी चांगली कडाक्याची थंडी आहे. आणि सरासरीच्या तुलनेत जर आपण पाहिलं तर राज्यात सर्वच ठिकाणी तापमानात घसरण झाली. आणि जेऊरमध्ये नऊ अंश सेल्सिअस तापमान आहे, ते सरासरीपेक्षा सात अंश सेल्सिअसपेक्षा कमी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तीव्र थंडीची लाट. आणि इकडे जळगावमध्ये सुद्धा थंडीची लाट ही पाहायला मिळत आहे, कारण त्याही ठिकाणी तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी आहे आणि सहा पूर्णांक चार अंश सेल्सिअसने कमी आहे. म्हणजे या ठिकाणी थंडीची लाट आहे. आणि सध्याची स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे राज्यात कायम राहतील, त्यामुळे थंडीची लाट किंवा थंडीची लाट सदृश स्थिती राज्यात कायम राहील. पावसाचा अंदाज कसल्याही प्रकारचा नाही आणि जे काही थोडीफार धोक्याची शक्यता आहे ती रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिसते. आणि तापमान जर पाहिलं तर नाशिक, अहिल्यानगरपासून इकडे सोलापूर, पुणे, सातारा असेल, ग्रामीण भागामध्ये तापमान दहा अंश सेल्सिअस किंवा त्याहून कमी राहील. छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अमरावती आणि गोंदिया यासारख्या ठिकाणी सुद्धा तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी पाहायला मिळेल. बाकी मराठवाडा, विदर्भातील जिल्हे तापमान दहा ते तेरा अंश सेल्सिअस, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागांमध्ये तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस किंवा पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत खाली जाण्याची शक्यता आहे. म्हणजे दक्षिणेकडे सुद्धा थंडी वाढेल. कोकण किनारपट्टीला सुद्धा बऱ्यापैकी तापमानात घसरण राहील. मुंबईसारख्या ठिकाणी तापमान एकोणीस अंश सेल्सिअसच्या आसपासच राहण्याची शक्यता आहे, म्हणजे सांताक्रूजसारख्या ठिकाणी. आणि कुलाबासारख्या अति किनारपट्टीच्या भागामध्ये हे तापमान वीस अंश सेल्सिअसहून अधिक राहील. ही स्थिती संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या आसपास दिसेल. आणि कोकण किनारपट्टीचे किनारपट्टीपासून जे थोडेसे दूर अंतर्गत भाग आहेत त्या ठिकाणी तापमान चौदा अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा खाली घसरण्याची शक्यता आहे किंवा ते काही ठिकाणी त्याहून कमी बारा दहा बारा अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा तापमान जाऊ शकतंय. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.